नमस्कार, राम राम मंडळी. आज आम्ही आलो मुलच्या नदीवरती आणि रात्री असा दमदार पाऊस झाला एकदम. रात्री असा आवाज येत होता आमच्या टिनाच्या शेडचा, तडतड तडतड असा. आणि रात्र जो मुसळधार पाऊस झाला, आज आमच्या मुलच्या उमा नदीत मस्त पाणी आलं. आणि पाहू शकता माझ्या मागं एकदम तिकडून येतं आपल्या शेगाव, भादुर्णा, उसराडा, बरोडा. आणि अशा पद्धतीने आमच्या नदीला आता थोडाफार पूर आला आहे. हा छोटा पूल आहे आणि तो मागचा आहे. तर इथं आपण राहून आस्वाद घेऊ शकतो, म्हणजे फिरण्याचा आणि सांभाळून, कारण की पावसाचा मोसम आहे आणि आजकाल सेल्फीचा नाद भरपूर लागला आहे. जिथं पण जात असाल तर आपली स्वतःची सेफ्टी ठेवा आणि नंतरच फोटो सेशन करा, जेणेकरून काही झालं नाही पाहिजे. आणि पाणी वाढलेलं आहे आता अशा पद्धतीने एकदम. आणि शेतकऱ्याला कुठंतरी आता रोवणीची सुरुवात झाली होती. एक महिना उलटून 1.5 महिना झाला होता, पाऊस येत नव्हता. पण आता कुठेतरी थोडा शेतकऱ्यांना, जनसामान्यांना, सगळ्यांसाठी, कारण की पाण्याची आवश्यकता सगळ्यांसाठी आहे. आणि अशा पद्धतीने आमच्या मुलच्या नदीला पाणी आलेलं आहे आणि सगळे आज खुश आहे, कारण की गरमी पण होती आणि तुडुंब भरून वाहत.
बहुत ही स्पीडली पाणी येत आहे. हा एक मोठा लाकूड येत आहे. हे बघ, आला बा. आला, आला. एवढा मोठा लाकूड आला. मस्त आहे, मोठा आहे. फुकटमध्ये सगळ्यासाठी खूपच मोठा, पण नाही, खूपच मोठा आहे.
मोसम आहे, आता आम्ही चाललो फिरायसाठी जंगलात. बघू आता सोमनाथ जाणार होते, अजून कुठं कुठं जाऊ तर. आणि मोसमचा पुरा आनंद आम्ही घेत असतो. आज हमारा दिन है घूमने का, आम्ही मस्त फिरत राहतो. आणि आमची स्मशानभूमी पण थोडीफार बुडली आहे तिकडे, अर्धा लेवल झाली आहे तिचा. आणि इकडची जी आहे ते स्वच्छता करायची आहे आता, कारण की समोर गौरी गणपती सुरू होते, तर तिथे पण आपण आता स्वच्छता अभियान सुरू करणार आहोत. तर आपणही त्याच्यात सहभागी व्हा.
Indian railway. आज आम्ही फिरण्यासाठी निघलो आता इकडं. इथून ट्रेन जात असते. तर आम्हाला इथे एकदम मस्त बाय. ते लोक मच्छी पकडताय का? हा रेल्वेचा बायपास खालून जायचा, हा पूर्ण भरला आहे. आता इथून कोणती टू व्हीलर जाणार नाही, फोर व्हीलर जाणार नाही. आणि तिकडे एक धबधबा वाहता असं झाला आहे. आणि इथून बबलूचा जाण्याचा प्लॅन होता. इकडे बकऱ्या आता मस्त हिरवा चारा खाता इकडचा. आता आपण चिचोली गावालगत आहे आणि हा इकडचा पण भरला आहे, दोन्ही पण इकडचे भरले आहे. हा पण गड्डा भरला, म्हणजे इथून पाणी जाण्यासाठी कुठलाही रस्ता नाही आणि सगळं पाणी इथं जमा होता, मच्छा पकडता लोक. आणि तिकडून रस्ता पण बंद करण्यात आला. आता आम्हाला सोमनाथ जायचा होता, पण आता दुसरा रस्ता पाहायला लागेल सोमनाथसाठी. इकडून आम्ही जाणार होतो करवण काटवण या मार्ग, पण इथून आम्ही एक वेळा गेलो होतो, हे टू व्हीलर गेले तिथून, कारण की हा रस्ता बढिया आहे, इकडचा मोसम बी बढिया आहे. हा, इकडून गाडी टाकता येईल अशी, वरून चढवता येते. आणि आम्ही त्या वर्षी इथूनच गेलो होतो.
रेल्वेने अंडर जे बायपास काढले, पण त्याच्यात सगळं पाणी भरलं आहे. म्हणजे इथून जनसामान्य जाणार कसा, हा एक प्रश्न आहे. इथून बायपाससाठी रस्ता केला, पण तिथून सगळं पाणी जात नाही. आणि हा सगळा जंगलातून येणारा पाणी आहे. मस्तपैकी एकदम भरून आहे. आम्ही आता मच्छा पकडत आहोत इकडं फिश पॉटसाठी बी. हा भाऊ बी पकडू लागतं बारीक बारीक आणि छान छान आहे मच्छा, छान वाटते पाहासाठी पण. आम्ही आता ह्या मच्छा पकडल्या छोट्या छोट्या, पण जागाच नाही. छोट्या बाटल पण टाकला होता, आता एखादी मोठी बाटल पाहून त्याच्यात टाकू आणि अजून मस्त जमा करतो आता आम्ही आज मच्छा. हा दिवसभर आहे आमच्याकडे फुरसत, मस्तपैकी फिरतो. आमची गाडी कुठे आहे तिकडे बघतो, दूर गाडी आहे. आम्ही आता मच्छा जमा केलं छोट्या छोट्या. पाणी हे आहे पण इथं आहे छोटे भाई, बघा बघा. मस्त आता आम्ही फिश पॉटमध्ये टाकणार आहोत आणि मोसम मस्त आहे आता. आता आम्ही आम्हाला बी बारीक बारीक मच्छी. हे मस्त मच्छा पकडतो आम्ही आज. भाऊ बी पकडताय आमचा.
फिश पॉटमध्ये टाकणार आहे.
आम्ही एवढी बाटल भरून घेतलं आता फिश पॉटमध्ये टाकासाठी. बबल्याची कडी होते, पण आम्ही आता फिश पॉटमध्ये नेऊन टाकणार आहोत. बघू आता काय होते तर. बहुत साऱ्या मच्छा पकडलो गावठी आणि छोट्या छोट्या आहे मस्तपैकी. आणि आता घरी जाऊ.
हे काय, काय, काय आली मच्छी मागं. काय ते मी ते नको पकडू म्हणतोय.
आम्ही ह्या छोट्या छोट्या आणल्या आहे गावठी मच्छ्या आणि मस्त फिरत आहेत. छोटे छोटे हे बघ गावठी मच्छ्या छान दिसत आहे. तीन एकसारख्याच आहे. थोड्या आणल्या येताना थोड्या मरण पावल्या, पण आता अजून आम्ही जाऊ तर थोड्याफार मोठ्या पण घेऊन येऊ यांच्यासोबत. आणि छान दिसत आहे. आता ह्या वाचल्या पाहिजे. हे मस्त पोहत आहे, पतंग उडल्यासारखे पोहत आहे एवढे. हा फिश पॉट हे बघ. आता लगभग 12:30 वाजले ना. आता आम्ही मूलच्या MIDC सरांना आणायला चाललो, कारण की आज आमचा बंट्या बाहेर गेला आहे, तुम्हाला इकडे यायला लागला. आता आम्ही नंतर 2:30 वाजता जाणार सोमनाथ फिरण्यासाठी. पाऊस आहे आणि धबधब्याला पण मस्त पाणी आलेलं आपल्या धबधब्याला, तर तिकडं जाणार आहे. आणि सगळे लोक बाहेर निघले आहेत, एन्जॉय करत. आम्ही पण मस्त मच्छ्या पकडून आणल्या. आता MIDCत जाऊन सरांना घेऊन मग निघणार सोमनाथसाठी. लगभग आता मी MIDCत पोहोचलो आहे. रस्त्याची पुरी वाट लागली आहे आमच्या, नवीन रस्ता बनत आहे तर इकडचा पुऱ्या रस्त्याची वाट लागून आहे इकडे. आता काम तर अजून चालू केलं नाही, पण आता कसं तरी हळूहळू मार्ग काढत, म्हणजे काम पावसाळ्याच्या आधी काम करायचं नव्हतं, त्यांनी खोदून ठेवलं आहे. म्हणजे याच्यासाठी पण आता एक रस्त्यावर उतरावं लागेल आणि पुरी रस्त्याची वाट लागली आहे. तर ते इथेनॉल प्लांटचे मालक चालले आहे तिकडे. लगभग आता कंपनीत पोहोचलो. आज मालक लोक पण आले, त्यांना घेऊन इकडे स्ट्रक्चर उभं आहे. बबल्याला सोबत आणलं होतं मी कंपनीत, पण कसं आहे की म्हणून कंपनी पाहायला भेटली नाही. जेव्हा उद्घाटन राहील ना तेव्हा नेतो त्याला अंदर पाहासाठी. पण आज बबल्या एकदम मस्तपैकी नाही का सजधज के तयार आहे आता फिरायला. मी तर असा लंगारेवानीचा होता, पण आता मी आंघोळ करून आता बघूया आता प्लॅन कोणता ते आम्ही कुठे जाऊ शकतो. आणि आता बबल्याला रोज बबलीला आमच्या गाडी गाडी शिकवायची आहे, कारण की मी ना राहिलो तर तो गाडी चालवते अलीकडची, तर त्याला आता शिकवायचं आहे. त्या चिखलात लोडवायचा होता त्याला, पण मग काय झालं. आज पहिल्यांदाच JP मॉलमध्ये आलो. हा काहीतरी घेत आहे. आम्ही पहिल्यांदाच JP मॉलमध्ये गेलो काहीतरी घ्यासाठी, पण काहीच घेतलं नाही. छान आहे सगळे वस्तू बिस्तू. अवश्य बी आपण बी जा, भेट द्या एकदा.